माजलगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी चंद्रकांत चव्हाण यांनी गुत्तेदारीच्या कामाच्या फाईलवर सह्या करण्यासाठी एका गुत्तेदाराकडे 12 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती 6 लाख रुपये देण्याचं ठरलं आणि ही 6 लाख रुपयांची रक्कम स्वीकारताना मुख्याधिकारी चंद्रकांत चव्हाण यांना छत्रपती संभाजीनगर येथील एसीबीच्या अधिकाऱ्यांनी अटक केली आहे. या प्रकरणानंतर संभाजीनगर येथील अधिकाऱ्यांनी बीडच्या एसीबीला माहिती दिल्यानंतर बीडच्या अधिकाऱ्यांनी चंद्रकांत चव्हाण यांच्या घराची झडती देखील घेतली आहे. चंद्रकांत चव्हाण हे माजलगाव नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी आहेत. यापूर्वी देखील चंद्रपूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यात हे वादग्रस्त अधिकारी म्हणून ओळखले जातात. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड व अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी असताना त्यांनी अनेक घोटाळे केले. त्यामुळे त्यांच्या अनेक तक्रारी आल्याने चंद्रपूर आणि अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचा निलंबनाचा प्रस्ताव पाठवला होता. त्या दोन्ही जिल्ह्यात ते वादग्रस्त ठरल्याने त्यांची बदली माजलगावला करण्यात आली होती आणि इथेही त्यांनी लाचखोरीचा कळस गाठला आणि 6 लाख रुपयाची लाच स्वीकारताना त्यांना अटक झाली आहे. बीडमध्ये येऊन संभाजीनगरच्या अधिकाऱ्यांनी या लाचखोरावर कारवाई केल्याने भ्रष्ट अधिकाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणलेले आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha news TV आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.